तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भवानी. या ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आता पेडगावमध्ये आलेलो आहे आणि पेडगावमध्ये धर्मवीरगड इथं आम्ही आलेलो आहे. तर मी तुम्हाला हा गड कसा आहे तर तुम्हाला मित्रांनो एक दाखवण्याचा एक प्रयत्न करतो आहे. काही जर ह्या ब्लॉगमध्ये चूक होत असेल तर माफी असावी. चला मित्रांनो, तर मी तुम्हाला हा गड दाखवतो. इथं पाटी आहे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण. मित्रांनो, आत्तापर्यंत मी कुठल्याही गडावर अशी सुविधा बघितली नाही. ती इथं बघू शकता. इथं जे लोक पर्यटन येतात त्यांच्यासाठी हे टॉयलेट वगैरे करून ठेवलेलं आहे आणि इथं पाण्याची सोय पण केलेली. किल्ल्याचं हे दुसरं कमान आहे. पहिली जी होती ती तिथं आपण जी गाडी लावली तिथं होती. ही दुसरी कमान आहे. म्हणजे इथं हा मेन किल्ल्याचं मुख्य दरवाजा हा. तर मित्रांनो, हा जे किल्ला आहे असं म्हटलं जातं की 350 एकराचा किल्ला आहे आणि ह्या किल्ल्याला कमीत कमी 400 वर्ष असं झालं असेल असं माझं एक अंदाज असं वाटतोय. तर मित्रांनो, आतमध्ये काय काय आपल्याला बघायला भेटतंय ते दाखवण्याचा प्रयत्न मी करीनच. तर मित्रांनो, एक गडाच्या पुढं इथं बघू शकता हा दरबार आहे आणि ह्या दरबारामध्ये स्तंभ, या स्तंभाला छत्रपती संभाजी महाराजांना इथं बांधण्यात आलं होतं. कवी कलशांना त्यांच्या शेजारीच बांधलं आलं होतं. तर इथं स्तंभ आहे मित्रांनो. तर आपण काय करूया, इथं आपले जे शूज आहेत ते इथं काढूया. तर मित्रांनो, या ठिकाणीच संभाजी महाराजांना कवी कलशांना इथं कैद केलं होतं आणि याच ठिकाणी संभाजी महाराजांचे डोळे इथं काढण्यात आले होते. तर मित्रांनो, आणि याच ठिकाणी कवी कलशांनी संभाजी महाराजांवर एक काव्य केलं होतं, ते त्या ठिकाणी ते लिहिलेलं आहे. कदाचित तिथं झाडांमुळे काही दिसत नसेल. या ठिकाणी असं हे आहे. मित्रांनो, इथं आलोय हे किल्ला हा. तर हा जे चार जे दिसतात हे असं दगड, हे असे उभे उभे, तर तिथं औरंगजेब तिथं बसत असतील. आणि नंतर न जे हा आहे किल्ला, हा खूप मोठा आहे, पण आता ही किल्ला पडलेला आहे पूर्ण. हे बघू शकता, या किल्ल्याची जे काम आहे हे बहादूर खानने केलं होतं आणि 2000 ते सॉरी ह्याच्या आधी ह्या किल्ल्याचं नाव बहादूर गड असे होतं. नंतर ना 2008 सालीपासून याचं धर्मवीरगड असे ठेवण्यात आलेलं आहे. पण माझ्या जे मागं जी इमारत दिसते, हे जे आहे, या इमारतीला दिवाणी खास असे म्हटले जात होते त्या काळी. तर तुम्हाला आतमधला व्ह्यू दाखवतो, हे कसं आहे ते. मला नाही सांगता येत. नाही सांगायचं. तुला माहितीच नाही तर काय सांगणार आहे त्याबद्दल? कसं बाहेर दिसतो हे बघ, हे कसलं, हे भुयार आहे का? तर मित्रांनो, आम्ही आत्ता त्या इमारतीच्या वर आहे. तर तुम्हाला या इमारतीच्या मागं, या किल्ल्याच्या मागं नदी बघायला भेटते. सरस्वती व भीमा नदीचा या ठिकाणी संगम आहे. हे माझ्या मागं जे बघता ही पूर्ण नदी आहे, भीमा नदी व सरस्वती नदी. भावानो, हा धर्मवीरच गड का चॉईस केला औरंगजेबाने? तर ह्याचं मूळ कारण असं असेल की आता इथं एक 30 किलोमीटरपर्यंत इथं डोंगरं वगैरे काहीच नाही. हा जी गड आहे हा पूर्ण सपाट आहे आणि ह्या किल्ल्यावर इथं कुठेही इथं युद्ध करता आलं असतं. आणि जर गड वगैरे असले असते, डोंगर वगैरे असलं असतं, तर मावळे येऊन संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला असता. त्याच्यामुळे औरंगजेबाने इथे ह्या किल्ल्यावर संभाजी महाराजांना कैद केलं असावं. तर हे मंदिर आहे लक्ष्मीनारायणचं, हे बघू शकता. तर भावांनो, ह्या मंदिरामध्ये आलेलो आहे आपण. हे मंदिर कदाचित लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे. तर भावांनो, मला ह्या मंदिराबद्दल काही माहीत नाही, तर मी तुम्हाला फक्त व्ह्यू दाखवतो. हे बघू शकता.
काय कुठायचं असेल तरी मालूम नाही.
आणि पुढं जे आहे ते महादेवाचं मंदिर आहे हे.
गेल्या.
एवढ्या उन्हात सुद्धा मस्तपैकी असं गार अशी हवा येते या ठिकाणी. भावानो, ह्या जे मूर्ती आहेत ना, पूर्णपणे हे तोडण्यात आलेले आहेत. कोणाचा पाय गायब आहे, कोणाचा हात आहे, कोणाचा तोंड गायब आहे, असं पूर्ण तोडलेलं गेलेलं आहे. हे बघू शकता. हे किल्ला दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर मित्रांनो, हा कसा वाटला ब्लॉग हे कमेंटमध्ये सांगा. काय चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये सांगा, सुधारण्याचा प्रयत्न करू. हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडला नाही आवडला तरी सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, आणि शेअर पण करा. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.